Sonyachya pavlani Mahalaxmi Ali, Lakshmi आली, ओवाळी ते कापुरांनी. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली Sonyachya pavlani. कुंकवाने घातला सडा, मुखी तांबूल विडा, तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा. दिला प्रसादाला पेढा, प्रसादाला पेढा Sonyachya pavlani. Mahalaxmi आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुरांनी. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली Sonyachya pavlani. नेत्राच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, प्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती. तेथे लक्ष्मीची वसती, लक्ष्मीची वसती Sonyachya pavlani. Mahalaxmi आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुरांनी. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली Sonyachya pavlani. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, लक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगूर माळा. केला आरतीचा सोहळा, आरतीचा सोहळा Sonyachya pavlani. Mahalaxmi आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुरांनी. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली Sonyachya pavlani. लक्ष्मीची भरली ओटी, लावली चंदनाची उटी, चंदनाची उटी, कीर्ती तुझी जगजेठी. झाली दर्शनाला दाटी, दर्शनाला दाटी Sonyachya pavlani. Mahalaxmi आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुरांनी. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली Sonyachya pavlani.